परभणी येथे राष्ट्रसंत साईनाथ महाराज वसमतकर यांनी शहरातील स्वच्छता मोहीम राबवली असून या मोहिमेअंतर्गत शहरातील विविध भागांची एकत्रित जाऊन स्वच्छता करण्यात आली आहे. आपल्या शिष्य आणि भक्तासह राष्ट्रसंत साईनाथ महाराज वसमतकर हे आज सकाळपासून परभणी शहरातील विविध ठिकाणी स्वच्छता करीत फिरत होते. माहूर येथील आनंदधाम आश्रमाचे ते प्रमुख असून शहर स्वच्छतेसाठी त्यांनी आज विशेष मेहनत घेतली. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या भक्तगणांनी देखील यात सहभाग नोंदवला आहे.
बाळगीर महाराज स्वच्छता अभियान या अंतर्गत मी परभणी शहरामध्ये आज बसस्टँडपासून ते अण्णाभाऊ साठे पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा अधीक्षक कार्यालय, जिल्हा परिषद परभणी या परिसरामध्ये मी स्वच्छता अभियान केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, "चल चल भाई करो सफाई, कूडा कचरा साफ करो आणि बहुत दिनों से रुका हुआ है, मिलकर सुंदर आज करो." खूप दिवसापासून हे काम थांबलेलं आहे, आपल्याला सर्वांना मिळून करायचं आहे, असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं. गाडगे महाराजांनी सुद्धा हातामध्ये खराटा घेऊन त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला आणि म्हणून या स्वच्छतेपासून नाना रोग नाहीसे होतात आणि बिमारीपासून आपण आज महामारी जी आली ह्या घाणीपासूनच आली आणि म्हणून ही स्वच्छता मोहीम अतिशय संदेश प्रत्येक घरामध्ये आणि प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये गेला पाहिजे. यासाठी या मातृभूमीचे ऋण फेडण्यासाठी सुद्धा आपल्याला या स्वच्छतेची गरज आहे आणि म्हणून हे काम मी हातात घेतलं.
त्या काय करा, एक 30 सेकंदाची ती आपली
गुढीपाडव्याच्या महापर्व काळावर शिवनेरी टू रायगड अशा प्रकारची विश्वशांती दत्त पदयात्रा मी काढलेली आहे. मागच्या वर्षामध्ये मी वाघा बॉर्डर हा सप्ताह केला, 7 दिवस शहीदांना श्रद्धांजली वाहिली नामस्मरणाच्या माध्यमातून. यावर्षी छत्रपती शिवाजी महाराज हे गुरुभक्त होते, गुरु नामस्मरण करत होते. एवढे बलाढ्य शत्रू असताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज तुकाराम महाराजाच्या कीर्तनाला यायचे. त्यांना परमार्थामधून त्यांना धडे मिळाले आणि आईपासून त्यांना एक बळ मिळालं, म्हणून त्यांनी एवढे किल्ले जिंकले. असे गुरु नामस्मरणाच्या माध्यमातून त्यांनी आज पूर्ण विश्वरत्न झालेत आणि ते आपल्याला पाहायचं आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी जाऊन नामस्मरण कीर्तन करायचं आहे, म्हणून आपण हा एक किल्ले मोहीम मी काढलेली आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.